हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. उद्या पहाटे चार वाजून नऊ मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तराषाढा नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. दुपारी तीन वाजून बावीस मिनिटानंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी चार वाजून एकवीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून नऊ मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन आणि मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीची शुभाशुभता आपल्या जन्मकुंडलीमध्ये तपासून पाहावी ज्योतिषाच्या माध्यमातून, आणि तो जर शनी आपल्याला अशुभ असेल तरच आपण शनी देवतेची सेवा करावी, धार्मिक सेवा, अन्यथा करण्याची गरज नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील आपण पाहणार आहोत. यात अस्तंगत ग्रह बुध ग्रह सध्या अस्तंगत आहे. दिनांक तीन ते तीस सप्टेंबर पर्यंत हा अस्तंगत असणार आहे. याची फळे आपण ज्योतिषाच्या माध्यमातून जाणून घ्यावी. मित्रांनो, वक्री ग्रह सध्या शनी आहे. तो तेरा जुलैपासून वक्री झालेला आहे. तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ देखील आपण ज्योतिषाच्या माध्यमातून जाणून घ्यावे. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प छोटासा म्हणायला सुरुवात करायची आहे. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे बृहस्पती वासरे उत्तराषाढ नक्षत्रे सौभाग्य योगे पौ करणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारसी पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक चार, पाच आणि सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चार आणि पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चार आणि पाच. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ आपण महादेवाची करू शकता, अर्थात शिवलिंगाची आणि महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर शिवलिंगासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे आचरण आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करावी. आणि अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. भाषा कुठलीही असो पण रुद्राभिषेक रुद्राभिषेक घ्यायला हवा. तेव्हाच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या पुढे जागृत राहतात, अन्यथा त्यांना खंडित मानले जाते आणि त्यांचे विसर्जन केले जाते. मित्रांनो मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या वेळेत मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून त्यात आपल्याला कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होताना दिसणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न यापेक्षा वेगळा करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्याने त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो. दिनविशेषमध्ये हरिवासर हा सकाळी दहा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेपर्यंत आपल्याला एकादशीचा उपवास कालच्या सोडायचा नाही मित्रांनो. या वेळेनंतर आपण तो सोडू शकता. मित्रांनो, रात्री अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत घबाड योग असणार आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे याचा आपण अनुभव नक्कीच घ्यावा, प्रचिती घ्यावी मित्रांनो. आपल्या कामामध्ये आपल्याला दुप्पट तिप्पट फायदा होऊ शकतो. द्वादशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. हे द्वादशी श्राद्ध कर्म त्यांचेच करायचे ज्यांचे आई किंवा वडील आपल्याला सोडून, त्यांना सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला हे पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात अर्थात दुपारी दोन ते चार या सर्वसाधारण वेळेमध्ये करावे मित्र. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, वामन जयंती देखील आहे. वामन जयंती हा भगवान विष्णूचा अवतार आहे, जो राजा बली हा तिन्ही लोकावर राज्य करत होता. अहंकार त्याच्यामध्ये जास्त होता, तर त्याचा अहंकार घालवण्यासाठी हे भगवान विष्णूने वामन अवतार धारण केला बटुकचा आणि त्याला तीन पात भूमी मागितली, तर त्याने ती देव केली. पाताळ स्वर्ग आणि पृथ्वी. तर त्याच्या बलिराजाने सांगितले की तिसरा पाय तुम्ही माझ्या मस्तकावर ठेवा आणि भगवंताने ठेवला आणि त्यांना त्याला पाताळात लोटले आणि पाताळाचे राज्य त्याच्याकडे सोपवले मित्रांनो. तर अशा प्रकारे हा अहंकार भगवंताने घालवला मित्रांनो. पण जसा राजा अहंकारी होता तसा तो दिलदार आणि दानशूर, अत्यंत दानशूर होता मित्रांनो. त्यामुळेच त्यांनी तीन पात भूमी या बटुक वामनाला दिली होती मित्रांनो. आज त्याच्या नावानेच आपण दिवाळीच्या दरम्यान जो बलिप्रतिपदा असते तो सण साजरा करत असतो बलिराजाच्या नावाने मित्रांनो. स्वतंत्र दिवस आहे. तसा राजा परत पुन्हा होणे नाही मित्रांनो धार्मिक इतिहासामध्ये. तर आपल्याला आपल्या पूजेमध्ये वामन बटूचे पूजन करायचे असेल तर आपण करू शकता. पंचोपचार पूजन करायचे आपल्याला, तिथे काही षोडशोपचार पूजन करायचे नाही आहे. तर अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता केव्हाही. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण विशेष कामे किंवा महत्त्वाची कामे या काळात करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.